हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कितीही जुन्यातला जुना काळा कुट्ट तवा असू द्या, तर हे माझा पंधरा वर्षापूर्वीचा तवा आहे, एकदम असा काळा कुट्ट झालेला आहे, बघू शकताय. तर आपण फक्त दोनच साहित्य वापरून एकदम पांढरा शुभ्र कसा करायचा ते बघणार आहे. तर आपल्याला लागणार आहे, तर मी पाच कापूरच्या वड्या घेतलेल्या आहेत, बघू शकताय. तर ह्या पाच कापूरच्या वड्या एका वाटीत टाकायच्या आणि याचा आपल्याला पावडर बनवायचा आहे. तर एका वाटीमध्ये आपण याचं पावडर बनवलेलं आहे, बघू शकताय. तर एकदम असं बारीक पावडर करून घ्यायचं आहे याचं. तर छान आता हे व्यवस्थित याचं पावडर झालेलं आहे. तर बघू शकताय एकदम असं पावडर झालेलं आहे याचं आता. तर आपल्याला तवा आहे ते आता गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. गरम म्हणजे फुल गॅसवर ठेवायचं आहे. तर आपल्याला एकदम असं धूर निघला पाहिजे, एकदम असं गरम करायला फुल गॅस केलेला आहे मी. तर आता तवा पण छान आता हे गरम झालेला आहे. आता आपल्याला ते पावडर बनवलं होतं कापूरचं, ते पूर्ण असं कडे कडेपासून तर पूर्ण तव्याला असं टाकायचं आहे. बघू शकता या पद्धतीने पूर्ण असं पावडर मी असं टाकलेलं आहे. तर यानं काय होते, तर एकदम असं ते काळा कुट्ट तवा झालेला आहे, तर आपोआप असं हे खुलल्याच जाते. तर पूर्ण असं टाकून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम फुल गॅस आहे. तर आता कापूर टाकलेला आहे. दुसरं साहित्य लागणार आहे आपल्याला साखर. तर एक पोह्याचा चमचभर साखर असेल, आपल्याला एवढीच साखर वापरायची आहे, पोह्याचा चमचभर आहे ते. तर बघू शकता एवढीच साखर घेतलेली आहे मी. आता ही साखर पण आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण तव्यावर असं टाकून घ्यायचं आहे. गॅस एकदम फुल आहे, मोठा गॅस आहे, तर मोठ्या गॅसवरच आपल्याला असं टाकायचं आहे. बघू शकताय साखर पण आता पूर्ण तव्यावर मी टाकलेली आहे. तर एकदम असे बुडबुडे यायला लागले तर, तर त्या बुडबुड्यासोबत आपल्याला एकदम असं हलका तवा होऊन जाते. तर आता एकदम गरम तवा आहे. तर मी वाळलेलं एक लिंबू घेतलेला आहे. तर तुम्ही कशाने बी त्याला असं नारळाच्या जे आपण नारळ सोलून टाकतो त्यांनी पण असं तुम्ही या तव्याला असं हे करू शकता. गरम असल्यामुळं आपल्याला काहीतरी एक असं घ्यायला पाहिजे. तर आपल्याला घासणीने न घासता असं मी वाळल्या लिंबाचे असं फोडीने घासते. तर बघू शकताय, तर एकदम असं हलकंसं झालेलं आहे. थोडं मी हात असं अदरवरनंच फिरवते तरी पण असं सगळं निघत आहे. एकदम काळाकुट्ट झालेलं आपोआप असं हे निघ निघत आहे, बघू शकताय. आणि हे पकडणं तवा धरायचा आहे, फार गरम असल्यामुळे तर पकडणं धरून असं लिंबाच्या फोडीने मी असं पूर्ण तव्यावर असं सगळीकडे लावून घेतलेलं आहे. तर बघू शकताय लिंबाच्या फोडीनं एकदम असं सगळं निघालेलं आहे. तुम्ही बघू शकताय तुमच्यासमोर फक्त मी दोनच साहित्य वापरलेलं आहे आणि साखर आणि कापूर वापरलेला आहे. तर पूर्ण असं निघत आहे.
नारळाच्या शेंडीने पण फार स्वच्छ पांढरा शुभ्र तवा निघते. नारळ माझ्याकडे आता सध्या नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घासू शकताय. तर आता तवा पण थंड झालेला आहे. आता हे एकदम असं सगळीकडे पसरून हे केलेलं आहे. एकदम असा आपण गॅस फुल केलेला आहे आणि काळा कुट्ट तवा झालेला, पांढरा शुभ्र झालेला आहे. बघू शकताय फक्त पाचही मिनिट लागले नाहीत एवढं तव्याला, फक्त दोन मिनिटात आपल्याला तवा एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे. तर आपण आता हे तव्याला स्वच्छ धुवून घेऊया. अगदी मी घासला सुद्धा नाही, फक्त लिंबाच्या फोडीने असं मी याला सगळीकडे पसरून असं लावून घेतलेलं आहे. तर बघू शकताय तर एकदम असा निघालेला आहे तवा ही पंच्याण्णव टक्के निघालेला आहे, पाच टक्के तेवढा राहिलेला आहे. तर आता याला काय करायचं आहे, पाच टक्के राहिलेला आहे ते असं ब्लेड घ्यायचं आहे आणि ब्लेडला थोडंसं एक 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 राहिलेले याने असं काढून घ्यायचं आहे. ते एक एक डागं लागलेले आहे ते ब्लेडनं आपण असं काढून घेऊया. तर बघू शकताय पंच्याण्णव टक्के आपला तवा एकदम पांढरा शुभ्र निघालेला आहे. काळा कुट्ट तवा, तर पंधरा वर्षाचा तवा आहे माझा, तर एकदम असा पांढरा शुभ्र झालेला आहे. आपण न घासता एकदम असा स्वच्छ निघालेला आहे फक्त दोनच साहित्यातून. तुम कुठं तरी एक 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 डाग राहिलेला आहे, बघू शकताय. तुम्ही पण नक्की ट्राय करा, ट्राय करून बघा. तुमचा जर तवा असा काळा झालेला असेल तर ट्राय नक्की करून बघा तुम्ही.